नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण करडईची सुकी भाजी चणाडाळ घालून केलेली आहे. तर ही भाजी कशी बनवायची आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर करडईची जी हिरवी पानं आहेत त्या पानांमध्ये अजीवनसत्व, कॅल्शियम, फॉस्फरस हे घटक असतात आणि शरीरास भरपूर उपयुक्त आणि फायदेशीर अशी भाजी आहे. आणि या कोवळ्या पानांचा सॅलड म्हणून देखील आपण वापर करू शकतो आणि याची सुकी भाजी, पातळ भाजी आपल्याला बनवता येते. तर पहा, या करडईच्या पानांची देठं मी काढून घेऊन ही स्वच्छ धुतलेली आहेत आणि ही आता चिरून घेतलेली आहेत. आता आपण तेलामध्ये मिरची आणि लसूण याची फोडणी केलेली आहे फक्त आणि आता याच्यावर ही पानं चिरून घातलेली आहेत छानपैकी. तर पहा, तुम्हाला हव्या त्या प्रकारे तुम्ही पानं चिरू शकता. मी थोडी मोठी मोठी चिरलेली आहेत आणि भाजी कधीही आधी धुवावी आणि मग चिरावी, चिरून धुवू नये. तर पहा, आता याच्यामध्ये आता 1 तास भिजवलेली चणा डाळ मी घातलेली आहे. तुम्ही कोणतीही डाळ घालू शकता आणि जर तुम्हाला डाळ नसेल घालायची तर नाही घातली तरी देखील चालेल. आणि त्याच्यामध्ये आपण हळद आणि सैंधव मीठ घातलेलं आहे. कुठलंही मीठ तुम्ही वापरू शकता, पण सैंधव मीठ आरोग्यास चांगलं असतं. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. याच्यात आपल्याला पाणी घालायचं नाही, पाणी ॲटोमॅटिक सुटतं कारण का कोवळी भाजी आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट देखील घातलेलं आहे. तर पहा, अशा प्रकारे आपली करडईची भाजी आता तयार झालेली आहे. आता शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये आपण मिसळून घेतलेलं आहे आणि ही भाजी खाण्यास तयार आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी अतिशय छान लागते. आणि फार फार धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. अशीच एक छान रेसिपी घेऊन पुन्हा एकदा भेटूयात. Good day.